Nashik Khande Mala two B H K flat, ground plus four फ्लोअरची building. Flat हा चौथ्या फ्लोअरवर आहे. एका फ्लोअरवर चार फ्लॅट्स आहेत. प्रशस्त lobby, lift, C C T V surveillance. Flat हा ईस्ट फेसिंग आहे. स्पेशियस हॉल, आकर्षक फॉल सिलिंग. हे दोन हजार सोळाचे कन्स्ट्रक्शन आहे. Attach balcony, common parking. फ्लॅटचा built-up area सातशे एकाहत्तर square feet. Kitchen, L shape kitchen ओटा, देवघराची जागा, वॉश बेसिन, वेस्टर्न वॉशरूम, दुसऱ्या बाजूला इंडियन वॉशरूम. पहिला बेडरूम, भरपूर प्रकाश व खेळती हवा. दुसरा बेडरूम. फ्लॅटची ऑफर बत्तीस लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Nilesh Yeole, nine eight triple two six three seven double four.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.